नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता सौमित्र घरी आलेला असतो. आता मात्र त्याला खूपच असे टेन्शन आलेले असते. त्याला सारखं सारखं अवंतिकाची झालेली अवस्था आठवत असते. त्याच वेळेस आता जानकी त्याच्या रूममध्ये येते आणि म्हणते, भाऊजी असे का आलात? आमच्याशी तर काही बोलला पण नाही. आणि हो, तुमची एंगेजमेंट झाली, आता तुमच्या हातातील रिंग कुठे आहे? आता मात्र सौमित्र लगेच म्हणतो, वहिनी हे लग्न करून मी खूप मोठी चूक तर करत नाही आहे ना? आता मात्र जानकीलाही धक्काच बसतो. तेव्हा जानकी बोलते, काय बोलताय भाऊजी तुम्ही? तेव्हा सौमित्र म्हणतो, हो, अवंतिकाने सुसाईड करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा जानकी म्हणते, काय? अवंतिकाने सुसाईड करण्याचा प्रयत्न केला, पण ती तर परदेशात गेली होती ना? तेव्हा सौमित्र म्हणतो, हो, हा सगळा गैरसमज होता. तिच्या वडिलांनी मला धमकी दिली होती. खरं तर वहिनी हे सगळं मला तुला सांगायचं होतं, त्यासाठी मी तुझ्यासाठी एक लेटर लिहिलं होतं, पण ते लेटर दामले सरांच्या हातात गेलं आणि त्यांना माझ्या आणि अवंतिकाच्या प्रेमाबद्दल सगळं समजलं. त्यामुळे त्यांनी मला धमकी दिली, अवंतिकापासून दूर राहायचं नाहीतर तुला सनद मिळणार नाही. म्हणून त्यांनी मला आणि अवंतिकाला दूर करण्यासाठी अवंतिकाला परदेशात पाठवण्याचं ठरवलं. पण मात्र ती परदेशात गेलीच नव्हती, ती तर व्हिसा बनवण्यासाठी गेली होती. आणि आता ती पुन्हा आली आणि तिला जेव्हा माझ्या एंगेजमेंटबद्दल कळलं ना, तेव्हा तिने सुसाईड करण्याचा प्रयत्न केला. आता मात्र अवंतिकाला भेटण्यासाठी गेलेल्या सौमित्राला अवंतिका म्हणत असते, सौमित्र तू जाऊ नको, मला सोडून कुठेही जाऊ नको, तुझ्याशिवाय मी नाही जगू शकत. त्याच वेळेस तिचे बाबा तिथे येतात आणि म्हणतात, खरंच अवंतिका या सगळ्यात सौमित्राची काहीच चूक नाही आहे. तेव्हा अवंतिका बोलते, काय? तेव्हा लगेच तिचे डॅड सांगू लागतात, हो खरं तर मीच सौमित्राला धमकी दिली होती, तू अवंतिकापासून दूर जा नाहीतर तुला सनद मिळणार नाही. त्यामुळे सौमित्राचंही तुझ्यावरती खरंच खूप प्रेम होतं, पण फक्त माझ्यासाठी तो तुझ्यापासून दूर गेला होता. आणि हो, आता मी तुमच्या या प्रेमाची कबुली देतो आणि खरंच मी तुमच्या या प्रेमाला मती देतो. आणि सौमित्र तू ते एंगेजमेंट झालेले लग्न मोडून टाक आणि माझ्या अवंतिकाशी लग्न कर, कारण आता माझ्या अवंतिका जीव जीव फक्त तुझ्या हातात आहे, असे आता तिचे बाबा सौमित्राला म्हणू लागतात. पण मात्र इथे सौमित्र धक्क्याने शांत बसलेला असतो. आता हे सगळं जानकीला तो सांगू लागतो. तर रस्त्याने आता टेन्शनमध्ये सौमित्र घरी निघालेला असतो. तेव्हा तो म्हणत असतो, खरंच अवंतिका माझंही तुझ्यावरती खूप प्रेम आहे, पण काय करू, हा निर्णय घेऊन बसलो मी. पण नाही नाही, माझं खरंच अवंतिकावरती खूप प्रेम आहे, असे म्हणून आता लगेच त्याचं लक्ष बोटातील अंगठीकडे जातं. आता लगेच रागातच तो ते अंगठी काढतो आणि खिशात ठेवतो. आता झालेला सगळा प्रकार त्याने जानकीला सांगितलेला असतो. तेव्हा जानकी बोलते, हे सगळं खरं आहे भाऊजी, पण आता खूप उशीर झाला आहे. जानकीला लगेच आठवतं की सयाजीराव म्हटलेला असतो, जर यावेळेस काही दगाफटका झाला तर अख्खं गाव जळून खाक होईल आणि यात रणदिवेंचं घर पण असेल. आता मात्र ऋषिकेशने सयाजीरावला शब्द दिलेला असतो, नाही सयाजी काका असं काही होणार नाही आणि असं जर झालं तर माझी मान असेल आणि तुमच्या हातात तलवार असेल. आता मात्र लगेच जानकी बोलते, भाऊजी नाही, हे शक्य नाही आहे. आता आता आपलं हे वैर मिटवण्यासाठी आपण हे लग्न करत होतो आणि ऋषिकेशने तसं सयाजीरावांना शब्द दिलाय, नाहीतर या रणदिवेंचं घर जळून खाक होईल. भाऊजी असं नाही करू शकत. मी अवंतिकाशी बोलते, मला तिचा ॲड्रेस द्या बरं, मी तिला समजावून सांगते. तेव्हा आता लगेच सौमित्र म्हणतो, काय समजावून सांगणार आहे वहिनी तू तिला, काय सांगणार आहे? अगं तिने सुसाईड करण्याचा प्रयत्न केला आहे, आता हे शक्य नाही, हे लग्न होणं शक्य नाही. आता मात्र हे सगळं बोलणं नानांनी दरवाज्यातून ऐकलेलं असतं. तेव्हा सौमित्र म्हणत असतो, या लग्नामुळे अवंतिका, माझं, ऐश्वर्या यांचंही आयुष्य खराब होणार आहे. आता मात्र हे नानांनी ऐकताच नाना जोरात ओरडतात आणि म्हणतात, काय बोललास तू, काय बोललास, तुला आधी अक्कल नव्हती, आता वर तोंड करून सांगतोय, असे म्हणून आता लगेच नाना सौमित्राला मारणार ते जानकी त्यांना थांबवते. आता लगेच नाना सौमित्राचा हात पकडतात आणि त्याला बाहेर ओढत आणतात आणि ऋषिकेश, सुमित्रा असे सर्वांना आवाज देऊ लागतात. तेव्हा लगेच सर्वजण धावत येतात, काय झालंय? तेव्हा आता नाना जोरदार दिवशी सौमित्राला खाली लोटतात आणि म्हणतात, बघ सुमित्रा, तुझा हा पोरगा शब्द फिरवतोय, अगं याने रणदिवेंची इज्जत धुळीस मिळवली. तेव्हा सुमित्रा बोलते, काय झालं? तेव्हा नाना म्हणतात, बघ बघ, या पोराचं म्हणे कुणावरती प्रेम आहे, दुसऱ्या पोरीवरती, आणि आता इकडे लग्न जमल्यावर अरे तो सयाजीरावला जर हे समजलं तर तो आपलं घर उभं जाळून टाकीन. यावेळेस दगाफटका आपल्या बाजूने होईल, काय होईल सांगता येत नाही. त्यामुळे या पोराने बघ ना जानकी आणि ऋषिकेशला वचन दिलं होतं आणि आता शब्द फिरवतोय. तेव्हा आता ऋषिकेश नानांना समजवण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा शांत व्हा शांत व्हा असे म्हणत असतो, पण मात्र नाना खूपच भडकलेले असतात. तेव्हा सौमित्र म्हणत असतो, नाना ऐकून घ्या माझं, माझं खरंच खूप अवंतिकावरती प्रेम आहे, मी तिच्याशिवाय नाही जगू शकत. आत्तापर्यंत फक्त एंगेजमेंट झाली, आपण हे लग्न थांबवू शकतोय. सुमित्रा बोलते, अरे तुला आधी अक्कल नव्हती का? तुझं प्रेम होतं, मग आम्ही तुला चार चार वेळेस विचारलं या लग्नाला तू तयार आहेस का, तेव्हा का होकार दिला, का फसवलंस तू आम्हाला, असे म्हणून आता सुमित्रा जानकीच्या गळ्यात पडून रडू लागते. तेव्हा नाना म्हणत असतात, हे कार्ट ना खरंच आपल्याला धुळीस मिळवणार आहे आपलं नाव, याला सोडणार नाही मी, तुला सांगून ठेवतो, आता तुला हे लग्न करावंच लागेल. तेव्हा सौमित्र म्हणतो, नाही नाना, माझं अवंतिकावरती खरंच प्रेम आहे आणि आत्तापर्यंत एंगेजमेंट झाली, आपण हे लग्न थांबवू शकतोय. तेव्हा आता नाना लगेच खाडकांदिशी सौमित्राच्या कानाखाली देतात आणि म्हणतात, गप्प बैस, लाज नाही वाटत शब्द फिरवताना? अरे रणदिवांचा पोरगा ना तू, मग तू जानकी आणि ऋषिकेशला शब्द दिला होता ना, वचन दिलं होतं ना या लग्नाचं, मग आता कसा शब्द फिरू शकतो? मोठी आजी सौमित्राला म्हणत असते, अरे सौमित्र, एवढी सोन्यासारखी पोर मिळाली तुला बायको म्हणून आणि आता असं का करतोस तू? तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, अगं आजी, माझं खरंच अवंतिकावरती खूप प्रेम आहे. आता मात्र नाना लगेच सौमित्राची कॉलर पकडतात आणि म्हणतात, तू जर आता नकार दिलास तर मी तुझा जीव घेईन, सांगून ठेवतो, मुर्दा पाडेन तुझा.
त्या सयाजीरावला जर कळलं ना तर तो आग लावेन, रण पेटेल सगळीकडं. आणि हो, त्याने काही करण्याआधी मी तुला मारून टाकेल, सांगून ठेवतो. असे म्हणून आता लगेच ऋषिकेश नानांना बाजूला ओढतो आणि म्हणतो, नाना तुम्ही इथे बसा बरं, शांत व्हा, शांत व्हा. असे म्हणून आता सौमित्र लगेच वरती जातो. तर आता लगेच ऋषिकेश नानांना समजवण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा सुमित्रा बोलते, हो शांत व्हा ना तुम्ही, अशाने तुमचं बीपी वाढेल, शांत बसा बरं. तेव्हा लगेच नाना बोलतात, कसं शांत होऊ? अगं बोल ना, हे कार्टं काय करतंय, शब्द फिरवतोय, कसं शांत होऊ? आता इथे मात्र सर्वांना टेन्शन आलेले असते. तर इकडे आता अवंतिका सारखा सारखा सौमित्रला फोन लावण्याचा प्रयत्न करत असते, पण त्याच वेळेस तिचे बाबा म्हणतात, अगं सौमित्र तुला दगा देणार नाही, तुमच्या दोघांना दूर करण्याचं कारणीभूत मी होतो, आता मीच तुम्हा दोघांना एकत्र करणार आहे, आपण त्यांच्या घरी जाऊया, असे आता ते अवंतिकाला म्हणत असतात. तर इकडे आता ऐश्वर्याच्या घरी सयाजीराव, कावेरी, ऐश्वर्या तिघेही मंगळसूत्र, दागिने सगळं काही फायनल करत असतात. आता मात्र ऐश्वर्याला एक हार खूप आवडतो. त्याच वेळेस ती गळ्यात घालून बघते तेव्हा कावेरी बोलते, हा सिलेक्ट करून टाक बाई, खूप छान दिसतोय. तेव्हा आता लगेच सयाजीराव बोलतात, हो हो खूप छान छकुली, खूप छान. तर इथे आता लगेच सयाजीराव बोलतात, आपल्या पोरीसाठी ना पारंपरिक दागिने दाखवा. तेव्हा आता ते दोघेही मस्त दागिने सिलेक्ट करत असतात. त्यावेळेस लगेच बाळाभाऊ तिथे येतो आणि सयाजीरावांच्या कानात काहीतरी सांगू लागतो. तेव्हा सयाजीराव कावेरीला बोलतात, कावेरी मी जरा बाहेरून आलोच 2 मिनिटात, असे म्हणून आता ते बाहेर जातात. त्यांना कदाचित सौमित्राच्या या सगळ्या वागण्याची आणि त्या अवंतिकाची चाहूल लागलेली असते. तर इकडे नाना खूप हतबल झालेले असतात. तेव्हा सुमित्रा म्हणत असते, अहो शांत व्हा तुम्ही, जरा धीराने निर्णय घ्यावा लागेल, नाहीतर खूप अवघड होईल. तेव्हा नाना बोलत, नाही नाही, हे कार्टं ना असं ऐकणार नाही, त्याला हे लग्न करावंच लागेल, नाहीतर सयाजीराव काय करेल सांगता येत नाही. आणि यावेळेस तर मी त्याला कुठल्या तोंडाने अडवू, सांग ना तू, कुठल्या तोंडाने अडवू, त्याला जर हे सगळं समजलं तर. तेवढ्यात आता फोन वाजू लागतो. सौमित्र जाऊन बघतो तर सयाजीरावचाच फोन असतो. तेव्हा लगेच आता सारंग बोलतो, नाना खरंच सयाजीरावचाच फोन आहे. आता मात्र सर्वजण घाबरून जातात. तर इकडे मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता अवंतिका जानकीला भेटण्यासाठी आलेली असते. तेव्हा ती हात जोडून जानकी वहिनीला म्हणत असते, काही करून मला माझं प्रेम मिळवून द्या, माझं सौमित्रावरती खरंच खूप प्रेम आहे. त्याच वेळेस ऐश्वर्या तिथे येते. आता ऐश्वर्या गाडीतून उतरताच लगेच अवंतिकाला बघताच ती जानकीला विचारू लागते, ही कोण आहे? आता मात्र ऐश्वर्यासमोरही अवंतिकाचे सत्य येणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.